या देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आवाहन केल्याप्रमाणे हर घर तिरंगा अभियान मोठ्या उत्साहात अहमदनगर महापालिकेमार्फत राबवण्यात येत आहे. ठिकाणी आपण देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम पूर्वसंध्येला आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणात रसिकांनी याचा आस्वाद घेतला. वीरांना, स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करून, नमन करून मी सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महानगरपालिकेचे आयुक्त आणि त्यांच्या सर्व टीमचे मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो.